नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तर आता या ठिकाणी सत्याने मंजूसाठी नाश्ता आणलेला असतो. तर आता सत्या मंजू नाही म्हणते नाश्ता करायला. तर दुसरीकडे मंजूची आई खूप रडत असते, तिचा ड्रेस घेऊन तिच्या हातात घेऊन खूप रडत असते. तर आता DJ आणि आमरी आजूबाजूला बसलेले असतात. तर DJ म्हणतो की मामी रडू नका आओ, तू एवढं कशाला रडत आहे, आपली मंजू सुखात आहे, कारण तिचे कपडे भेटले ना, सुखरूप असेल ती, त्या माणसांनी सुद्धा काही केलं नसेल मंजूला. तेव्हा आता DJ आमरीकडे मुद्दाम म्हणतो की तू बोल अमरे. तेव्हा आता आमरीमध्ये बोलून काय फायदा आहे, काही बोलून फायदाच नाही आहे, कारण मम्मी काही शांत बसणार नाही आहे. पण याच्यामधून आहे ना फक्त एकच व्यक्ती आपल्याला सोडवेल, म्हणजे सत्यादाजी. सत्यादाजीच आपल्याला यातनं सगळ्यातनं मार्गातनं काढू शकतात. तेव्हा आता तिची आई म्हणते आमरे मग बोलव की त्यांना सत्यजितरावांना. तेव्हा आता आमरे म्हणते नाही, तूच त्यांना आधी हाकललं होतं ना घराच्या बाहेर, तर मग तूच बोलव आता, तूच त्यांना फोन लाव आणि बोलव. तर आता इकडे सत्या मंजूला सांगत असतो, मंजू म्हणत असते की सत्या मला जाऊ दे की घरी जाऊ दे ना. तेव्हा आता सत्या म्हणतो की वाघमारे मला फक्त आजचा दिवस द्या, आजचा दिवस झाला ना की मी तुम्हाला नक्की हमखास जाऊ देईन, मला फक्त थोडा वेळ द्या, तर आजचा वेळ झाला ना की मी तुम्हाला नक्की स्वखुशीने जाऊ देईल आणि म्हणेल की जा तुम्ही घरी. तेव्हा आता मंजू थांबते. तेव्हा आता सत्या म्हणतो बलमा लक्ष ठेवू यांच्याकडे, मी आलो लगेच. तेवढ्यातच म्हणजे आईचा फोन आलेला असतो, मंजूच्या आईचा फोन. तिची आई म्हणते सत्यजितराव मला तुमच्याशी बोलायचं आहे, भेटायचं आहे, घरी या ना जरा मला भेटायला. तेव्हा आता सत्यजितराव म्हणतो, म्हणजे सत्या म्हणतो काय झालं. तेव्हा आता मंजूची आई म्हणते काय नाही, मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि भेटायचं आहे, प्लीज या ना तुम्ही लवकर घरी. तेव्हा आता सत्या म्हणतो ठीक आहे मी येतोच. तर आता मंजूला सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे मी लगेच आलो, आणि यातनं जर कधी कोडं नाही सोडवलं आज माझ्या हातून तर मी तुम्हाला खुशीखुशीने तुम्हाला घरी सोडून देईल, आणि सोडलं तर मग चांगलंच आहे, तुम्हाला स्वतः मी सोडेल. तेव्हा आता तिथून सत्या निघून जातो. तर मग आता आमरी, DJ आणि मंजूची आई वाट बघत असते. नंतर आता दरवाजा वाजतो, तर मग आमरी दरवाजा उघडायला जाते आणि म्हणते या सत्यादाजी. तेव्हा सत्या येतो आणि आमरीची आई मग मंजूची आई त्याला तिचा ड्रेस दाखवते, हे बघा ना सत्यजितराव मंजूचा ड्रेस, हा मंजूचा ड्रेस त्या माणसांनी तिथे वाळवलेला होता, म्हणजे आमची मंजू तिथेच आहे, तुम्हीच तिला शोधून काढा. तेव्हा आता सत्या म्हणतो मी शोधून काढेल, पाताळात वगैरे कुठेही असले ना तर शोधून काढेल, पण तुम्ही मला आधी खरं सांगा काय झालंय नेमकं, तुम्हाला तिच्याबद्दल काय काय माहिती आहे ते सगळं दाखवा, सांगा मला. त्या गुंडांनी तर फक्त पैशांची धमकी दिली होती ना, मग पैशांची धमकी तर मग दुसरं काय. तेव्हा आता मंजूची आई म्हणते नाही तिच्या जीवाला धोका आहे. तेव्हा आता सत्यालाही थोडं विचारातच पडतो की जीवाला धोका आहे म्हणजे.
का तेव्हा आता मंजूची आई म्हणते, हे बघा सत्यजितराव, ते तुम्ही ना काही करा पण माझ्या मंजूला शोधून काढा. तेव्हा सत्य म्हणतो की हे बघा मम्मी, मी ना सगळं करेल, मी सगळं शोधून काढेल, मंजूला पाताळातून काढून आणेल, पण आधी मला खरं सत्य काय आहे ते सांगा. तेव्हा आता मंजूची आई विचार करते की यांना जर कधी कळालं की यामध्ये मम्मी साहेबांचा हात आहे तर काही होईल काय नाही, अशी ती विचार करत असते. पण आता आमरी पण म्हणते आणि डीजे म्हणतो, मम्मी सांगा, मामी सांगा, प्लीज खरं काय आहे ते सगळं सांगा. तेव्हा आता सगळे फोर्स करत असतात. मग आता मम्मी मंजूची आई सगळं सांगते की मम्मी साहेबांचा आणि आमच्या वंशाचा हात आहे, त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे की मंजूला आम्ही जीवे मारू, तेव्हा म्हणून मग मी तुम्हाला नकार द्यायला सांगितलं होतं. आता मम्मी मंजूची आई सगळं खरं खरं सांगून देते. तर आता हे ऐकून सत्याला खूप मोठा धक्का बसतो. तर सत्या आता गोडाऊनमध्ये जातो आणि मंजूला म्हणतो, वाघमारे जा तुम्ही, माझं काम झालं, आता तुम्ही आरामात घरी जाऊ शकतात.